Rayat Edutech मध्ये मी वल्लभ बारले आपलं स्वागत करतो. शालार्थ प्रणालीमध्ये शिक्षक कर्मचाऱ्यांची वैयक्तिक माहिती कशा पद्धतीने अपडेट करायची या संदर्भामधला आपल्याला हा एक परिपत्रक आलेलं होतं आणि त्यानुसार आपल्याला शालार्थमध्ये नक्की काय आणि कशा पद्धतीनं अपडेट करायचं आहे त्या संदर्भामधील माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर सर्वात प्रथम आपल्याला आपलं जे शालार्थ आहे ते आपलं रीतसर लॉग इन करून नियमित पद्धतीनं आपण या ठिकाणी आलेलो असतो. त्यानंतर वर्कशीट याच्यावरती जाऊन आपल्याला पेरोलवरती जायचं आहे. एम्प्लॉय इन्फॉर्मेशन आपल्याला अपडेट करायचं आहे, याचा अर्थ आपल्याला ह्या एम्प्लॉय इन्फॉर्मेशन मध्ये काही एक करायचं नाही आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला या ठिकाणी आपल्या नावामधील वगैरे जे काही बदल आहेत ते बदल अपडेट करण्यासाठी आपल्याला चेंज डिटेल्स या टॅबवरती जायचं आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला जो कोणता ज्याच्या कोणाच्या मध्ये बदल करायचा आहे की जे आपल्याला वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी आणि निवड श्रेणीसाठी ज्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे अशा एम्प्लॉईची नावे आपण या ठिकाणी घ्यायची. आता या ठिकाणी मी एक उदाहरण घेतो या ठिकाणी. तर पहा, तरी अशा पद्धतीची आपल्या समोर माहिती येत असते. तर यामध्ये काही गोष्टी आपल्याला या ठिकाणी अपडेट करायच्या आहेत. आपल्याला जर तुमच्या नावामध्ये जर काय बदल असेल, चूक असेल, तुमचं इंग्लिश मधील नाव, मराठीमधील नाव याच्यामध्ये काय चेंज करायचं असेल तरी देखील तो चेंज आपण करू शकतो. यानंतर बर्थ डेट मध्ये आणि जॉईनिंग डेट मध्ये याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा चेंज करू शकत नाही. फार तुम्हाला झालं तर या ठिकाणी तुमचा ऍड्रेस वगैरे, तुमचं क्वालिफिकेशन यामध्ये तुम्ही चेंज करू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी परत नंतरचा एक टॅब दिलेला आहे इन्स्टिट्यूशन डिटेल्स. याच्यामध्ये पण देखील आपल्याला तुम्हाला ज्या ठिकाणी चेंजेस तुम्हाला चुकीचं वगैरे वाटतंय तर त्या ठिकाणी देखील तुम्ही चेंजेस पूर्ण माहिती आपली या ठिकाणी शालार्थ वरती आपली पूर्ण माहिती दिलेली बरोबर आहे का, हे बँक डिटेल्स वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, GIS असेल, NPS वगैरे असेल, तर या बाबी सगळ्या आपल्या पूर्ण आहेत का ते आपल्याला चेक करून पाहायचं आहे. जर तुम्ही काय करेक्शन केलं तर तुम्हाला सेव्ह अँड फॉरवर्ड या बटनावरती क्लिक करून तुम्हाला ही सर्व माहिती DDO 2 ला पाठवायची आणि त्यांच्याकडून अप्रूव्हल करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला ह्या ज्या काय प्रशिक्षणाच्या संदर्भामधील ज्या काही नोटिफिकेशन होतात यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर, ईमेल ID, शाळेचं नाव, पत्ता यापैकी काही जरी माहिती अपूर्ण असेल किंवा जी तुम्हाला बदलायची असेल, चेंज करायची असेल, असे करून आपण ते अद्ययावत अर्थात तुम्ही अपडेट करू शकता. या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पहा, सदर नोंदी शाळा स्तरावरून अद्ययावत झाल्यानंतर या नोंदी संबंधित अधीक्षक वेतन उभनिनी पथक यांनी शालार्थ प्रणालीवर मान्य कराव्यात.
जे त्यांचं आपल्याला ते अप्रुव्हल, कारण तो ड्राफ्ट आपला काय होणार आहे, DDO ला फॉरवर्ड होणार आहे. तर हे केवळ ज्यांना आवश्यकता आहे त्यांनीच अशा पद्धतीचे हे चेंज करा. जर काही आपल्या नावामध्ये वगैरे जर काय मिस्टेक नसेल किंवा कोणत्याही कुठल्याच प्रकारच्या माहितीमध्ये जर काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी करायची काही आवश्यकता नाही, ते ॲज it is राहिलं तरी नो प्रॉब्लेम. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय कर्मवीर.